नमस्कार शेतकरी मित्रांनो, रेवा कृषी तंत्रतर्फे मी आपल्या या झेंडूच्या प्लॉटमध्ये सरस या व्हिडिओमध्ये सरस स्वागत करतो. तर आपण बघू शकतो उत्कृष्ट असा झेंडूचा प्लॉट आज इथे 1.5 एकराचा प्लॉट आहे. तर साधारणतः 1800 ते 2000 किलोचा एक तोडा त्यांचा होतोय. तर आपण याला प्लांट केअरचे प्लांट हेल्थचे प्लांट केअर बायोकिट आहे ती दोनदा वापरतोय. उत्कृष्ट असा प्लॉट इथे झेंडूचा आपण बघू शकतो. एकदम फुलांची संख्या कालच तोडा झालेला आहे, 1800 किलो माल एकाच वेळेस निघलेला आहे. तर कळ्यांची संख्या अजून भरपूर आहे, वाढ पण भरपूर आहे, ग्रेनरी पण एकदम छान आहे. ती किट दिल्यामुळे जे अपटेक झालेला आहे त्यामुळे असा अप्रतिम रिझल्ट आपल्या झेंडू प्लॉटमध्ये बघायला भेटतोय. कॅमेरामॅनने थोडंसं पुढे यायचंय, या असं उत्कृष्ट असा मार्केटला पण त्यांना उच्चांकी असा दर मिळतोय. आज आपल्या व्हिडिओमध्ये थोडीशी संख्या कमी दिसते कारण कालच तोडा झालेला आहे. तर कुठल्याही शेतकऱ्यांना झेंडू या पिकाबद्दल मार्गदर्शन लागत असेल तर आम्हाला रेवा कृषी तंत्राला संपर्क करत आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9921365306. धन्यवाद.